येत्या मार्चमध्ये आपण इथे सुद्धा मंदिराला 100% पैसे देऊ, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि ही सेवा अशीच अविरत सुरू ठेवावी, कारण की हे धर्मकार्य आहे. सध्या जो धर्माबरोबर राहील तोच जिवंत राहील, जो धर्माच्या विरुद्ध राहील त्याचं काही खरं नाही आहे. त्यामुळे धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर सगळ्यांनी कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं ही काळाची गरज आहे. आपण किती जातीपातीत वाटलो याच्यापेक्षा आपण पहिले हिंदू आहोत, मग इतर जातीचे आहोत. हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कुठून टिकणार आहे? त्यामुळे ही धर्मसेवा सुरू आहे. या धर्मसेवेला आपण सगळ्यांनी मदत आपण करतच राहतो. पुढच्या काळातही आम्ही मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू की नव्हे, ते आमचं कर्तव्यच आहे. कारण की या भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचा सांगायला मला अभिमान वाटतो. आपण निवडणूक पाहिली, भगवे एका साईडला होते आणि बाकी एका साईडला होते. त्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना किती मेहनत करावी लागली. पण असो, आपण काही राजकारणावर बोलायला इथं आलो नाही आहे. मी मंत्री जरी असलो तरी मी पहिले हिंदू आहे. त्यामुळे मला माझ्या धर्माचा निश्चितपणाने अभिमान आहे आणि गर्व आहे आणि तो प्रत्येकाला असणं काही चुकीचं नाही आहे.